पाण्यावरच आपली ताण भागली पाहिजे म्हणून दोन हजार बावन्न बावन्न पर्यंत आरक्षण आपण टाकलं. परंतु आपलं सरकार गेलं, यांच्या सरकारनं परत तेरणा आणि रुईभर या धरणावरून पाणी आणण्याचे प्रस्ताव दिले. आणि मध्यंतरी एक जणांनी सांगितलं मी अडीचशे कोटी रुपये आणले. अहो तुम्ही पैसे आणले खरं, पण त्याचा आम्हाला उपयोग काय? दुष्काळ पडल्याच्या नंतर रुईभर आणि तेरणा धरणामध्ये पाणी नसताना नसल्यानंतर शहरवासियांनी पाणी आणायचं कुठून? ह्या सगळ्या समस्या यापूर्वी आपल्याला त्याचा अनुभव असल्यामुळे आपण हे सगळं उजळून करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु या लोकांनी मुद्दाम आपल्या शहराला वेठीस धरण्याचं काम केलंय. म्हणून मित्रांनो सांगायला जर बसलो तर रात्र पुरायची नाही. ह्या लोकांनी इतका त्रास आपल्या शहरांना दिलाय. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, काही ठराविक मुद्दे मी फक्त आपल्याला सांगितले, वेळ आल्यानंतर सगळ्या मुद्द्यांवरती निश्चितपणे चर्चा करू. माझं आज सांगणं फक्त एकच आहे की जे आमदार या पन्नास खोक्याला लात मारून आपल्या मतदारांशी इमानदार राहिले त्यांना आपण परत एकदा संधी देऊया. निश्चितपणे फक्त सहा महिन्याच्या काळामध्ये आपल्याला जर एवढे पैसे आपण आणू, आणू शकू तर निश्चितपणे आपण दिलेला आमदार हा मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मंत्री झाल्यावर आपल्या शहराला जो अनुशेष आपल्या शहराचा आहे, आपल्या या भागाचा आहे, आपल्या तालुक्याचा आहे, आपल्या जिल्ह्याचा आहे, तो निश्चितपणे पूर्ण होईल. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आपण मशालीच्या समोरचं बटन क्रमांक दोनचं दाबून आपल्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून देण्याचे आशीर्वाद आपण सगळ्यांनी मतरूपी द्यावे, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय विश्वासप्पा शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार कैलासदादा पाटील, या मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे सर्व आदरणीय नेते मंडळी, समोर जमलेले सर्व बंधू भाग बंधूंनो आणि युवक मित्रांनो, सभेला फक्त पंधरा मिनिटं वेळ असल्यामुळं मी पाचच मिनिटात बोलतो. आपल्याला कैलासदादाला निवडून द्यायचंय द्यायचंय पण कैलासदादाला मी पुन्हा मागण्या करण्यापेक्षा आता एक दोन मिनिटात मागण्या सांगतो की या शहरामध्ये एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आम्ही हे शहर बंद केलं, आंदोलन केलं. ते आंदोलन कशासाठी होतं? उस्मानाबादला स्टेडियम व्हावं, उस्मानाबादला तेरणेचं पाणी आणावं, उस्मानाबादला एस टीचं डिव्हिजन व्हावं. म्हणजे एवढ्या बारक्या मागण्यासाठी सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागलेला आहे. एकोणीसशे सत्तर पासून या शहराला काय मिळालं असेल तर ते संघर्षातूनच मिळालंय. परवा झालेलं मी आता सांगितलं, या कोविडच्या काळामध्ये उस्मानाबाद शहरामध्ये त्याची लॅब नव्हती, त्याची तपासणी करायचं म्हणलं तर औरंगाबादला जात होतं, पुण्याला जात होते आणि ते लॅबची तपासणी दोन दोन महिने दोन दोन महिने येत नव्हती, पंधरा दिवस येत नव्हती, असं उशीर होत होता. म्हणून ही लॅब उभारलेली आहे. या शहरातून एक कोटी रुपये आम्ही जिल्हाधिकाऱ्याला सुपूर्द केले, या शहरातून पैसे जमा केले आणि कलेक्टरला एक कोटी रुपये दिले आणि मग ही लॅब उभारली. या शहरामध्ये पाणी आलं, संघर्ष करूनच आणलं. या शहरामध्ये उजनीचं पाणी आणलं, तेही आम्ही संघर्ष करून आणलं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात ते पाणी मंजूर केलं आणि पुन्हा साहेब गेल्यानंतर त्याचे पैसे कमी जास्त होत गेले, त्या पैसे कमी जास्तसाठी सुद्धा आम्हाला आंदोलन करावं लागलं. आतापर्यंत कुणी काय केलं हे आम्हाला सांगायचं नाही, पण या शहरामध्ये जे काय मिळवलंय, जे काय आलंय ते संघर्षातून आलंय. आणि जिथं आम्ही संघर्ष करायला कमी पडलो त्यावेळेस हे शहर, हा जिल्हा या देशामध्ये क्रमांक तीनचा माग असलेला जिल्हा आहे. या शहराचं मागासलेपण दूर करण्यासाठी आम्ही आपल्याला निवडून देत आहेत. आम्हाला कुणाचाही काही पाडा वाचायचा नाही, आम्हाला तुम्हाला निवडून द्यायचंय. या शहरामधून, या जिल्ह्यामधून, या तालुक्यामध्ये आमच्या तालुक्याचा, शहराचा राहिलेला बॅकलॉग आपण दूर करावा, याच्यापेक्षा मी जास्त काही मागणी करत नाही. आणि आपण सर्वांनी कैलासदादावर विश्वास ठेवून, आघाडीवर विश्वास ठेवून, मशाल हे मशाल आपण प्रतीक आहे आपलं. अंबाबाईचे आपण मशाल घेऊन जाताना बघतो, राज्यभर जाती, तशी ही मशाल राज्यभर उस्मानाबादवरून जावी आणि या उस्मानाबादचा उमेदवार निवडून द्यावा.